नरंदे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृती जोपासली, माननीय सत्यजितभाऊ देशमुख यांचं प्रतिपादन. नरंदे हायस्कूल नरंदेच्या विद्यार्थ्यांची कला, क्रीडा आणि तंत्रज्ञान इत्यादी क्षेत्रातील प्रगती वाखाणण्यासारखी आहे. रोबोट स्पर्धेतील देशात दुसरा क्रमांक ही महाराष्ट्र आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब असल्याचं मत सत्यजितभाऊ देशमुख यांनी व्यक्त केलं. विद्यार्थ्यांची शालेय व सहशालेय उपक्रमातील कामगिरी उत्कृष्ट आहे असं सांगून नरंदे हायस्कूलच्या प्रवासाची वाटचाल गौरवशाली आहे. आजच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमातून भारतीय कला जोपासण्याचं उत्तम काम विद्यार्थ्यांनी केलं असं प्रतिपादन व्यक्त करत विद्यार्थ्यांचं यश पाहून भारावून गेलो असल्याचं सत्यजितभाऊ देशमुख यांनी सांगितलं. नरंदे हायस्कूल नरंदे व देशमुख इंग्लिश मीडियम स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रमप्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. पुढे त्यांनी विद्यार्थ्यांना विज्ञान तंत्रज्ञानाशी मैत्री करा, अभिनव कला शिका, संशोधन वृत्ती वाढवा, खूप अभ्यास करा आणि संस्थेच्या वाटचालीत हातभार लावा, आपल्या शाळेचा लौकिक वाढवा असं सांगून सर्वांना शुभेच्छा दिल्या. राजेंद्र इंगवले, नगरसेवक, नगरपरिषद हातकणंगले यांनी आपल्या बोलताना शाळेची प्रगती उल्लेखनीय आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना चांगल्या प्रकारे वाव दिला जातो. स्पर्धा परीक्षा तयारी उत्तम प्रकारे करून घेतली जाते. त्यामुळे येथील विद्यार्थी खरा आपला विकास, शैक्षणिक विकास साधत आहेत असं ते म्हणाले. संस्था सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात संस्थेच्या 34 वर्षाचा प्रवास सांगून शैक्षणिक योजना विशद केल्या. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना शालेय व सहशालेय कार्यक्रमातून व्यासपीठ निर्माण करून दिलं जात असल्याचं सांगितलं व कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये लेखन, हस्ताक्षर, चित्रकला, पेंटिंग, सुविचार, भाषण स्पर्धा, व्हिडिओ निर्मिती व रोबोट निर्मिती स्पर्धा इत्यादी शालेय कार्यक्रमातील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उत्कृष्ट लेखनाबद्दल वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार मिळाल्याबद्दल आयुब मुल्ला यांचा, तर आप्पासाहेब चौगुले यांची शेतकरी संघ कोल्हापूर सदस्यपदी निवड झाल्याबद्दल आणि विविध क्षेत्रात निवड झाल्याबद्दल माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या निमित्तानं शिवप्रताप वार्षिक स्मरणिका व वार्षिक दिनदर्शिकेचं मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रकाशन करण्यात आलं. विविध गुणदर्शन कार्यक्रमात गणपती गीत, देशभक्तीपर गीते, शेतकरी गीत, कोळी गीतं, भारूड, कोळी नृत्य, जोगवा नृत्य, अभंग यांच्यावर आधारित गीतं सादर करण्यात आली. तसेच मल्लखांब, लाठीकाठी, कराटेचे प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. या कार्यक्रमास बाळासाहेब माने, माजी सदस्य, वडगाव मार्केट कमिटी, आप्पासाहेब चौगुले, सदस्य, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघ, जिल्हा नियोजन समिती सदस्य व संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शाळा समितीचे चेअरमन हर्षवर्धन दादा देशमुख, शाळा समितीचे माजी चेअरमन व ट्रस्टी सौ शोभाताई देशमुख, रणजितसिंग देशमुख, सहाय्यक अभियंता विद्युत महामंडळ, शांतीनाथ देसाई, माजी मॅनेजर रत्नाकर बँक, रघुनाथ भोरे गुरुजी, स्टेम करिअर इन्स्टिट्यूटचे संस्थापक प्रोफेसर विकास शर्मा, मुख्याध्यापक BS Khot, पर्यवेक्षिका सौ SS Nikam यांच्यासह विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, इतर प्रतिष्ठित नागरिक, निवासी अनिवासी पालकवर्ग व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक संस्था सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक BS Khot यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन NM Patil व सौ SR Shinde यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S news.